ह्यो जरी समजा पैसे आता तीनशे कोटी आणतो म्हटला तर तीनशे कोटी आणले नाही, आणला नाही तरीसुद्धा आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊन हातापाया पडून परत कारखान्याला पैसे उपलब्ध करून देऊन ह्याला घालवून ह्याला घालवून ह्याला घालवून परत कारखाना चांगल्या पद्धतीने चालू करून दाखवू अशी आम्ही ग्वाही देतो. दोन वर्ष तीन वर्षात कारखाना शून्य कारभार करत असून भ्रष्टाचाराशिवाय दुसरा या कारखान्यामध्ये काही केलेलं नाही. कारखाना हा चालू ठेवणार आम्ही. आम्ही जरी राजीनामा दिला, आमच्या नेत्याकडे दिला, त्याच्या ह्या कारभारामुळे राजीनामा दिला, साहेब तुम्ही काय निर्णय घ्यायचं घ्या, नाहीतर ह्याला काहीतरी व्यवस्था याची करायला पाहिजे असं ठरवून आपण केलेलं आहे.
जो आता दोन वर्षाचा जो कार्यकाल आहे तो वादग्रस्त असाच कार्यकाल या ठिकाणी डॉक्टर शहापूरकर साहेबांचा दिसतो. त्यांना एक हाती सत्ता म्हणजे मालकी दिल्यासारखं वाटते. त्यांच्याबरोबर असणारे दहा संचालक हे माझेच आहेत आणि माझंच ऐकलं पाहिजे अशा भूमिकेतून त्यांच्यावरसुद्धा या ठिकाणी दडपण आणायचं काम ते करत असतात. त्यांची भूमिकासुद्धा त्यांना ते या ठिकाणी बोर्डामध्ये मांडू देत नाहीत. मी म्हणतोय म्हणून अशी ही भूमिका त्यांची आहे. आणि एखादी गोष्ट सांगत असताना मुंगेरीलाल के हसीन सपने जसे दाखवले जातात, मुंगेरीलाल के हसीन सपने जसे दाखवले जातात, मुंगेरीलाल के हसीन सपने जसे दाखवले जातात त्या पद्धतीने या ठिकाणी ते दाखवतात. ऑडिटसुद्धा आता चालू आहे. ते ऑडिट होऊ नये म्हणून या ठिकाणी शहापूर साहेबांनी कारखान्याचं अखंड दप्तर या ठिकाणी कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदा गायब केलेलं होतं.
खरं जो चाललेला भ्रष्टाचार याला कंटाळून आम्ही साहेबांनी वेळोवेळी दहा मिटिंग घेतल्या. साहेबांच्या समोर सांगायचं सगळं आम्ही व्यवस्थित करतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन करतो, तसा काय विश्वास आजपर्यंत दिसलेला नाही. त्या भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही राजीनामा देतोय, त्या भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही राजीनामा देतोय, त्या भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही राजीनामा देतोय. आम्ही पळून जाणारे नाही. जर आम्हाला वेळ प्रसंग पडला तरी आम्ही कारखाना हा चालू करूनच दाखवणार ह्या वर्षी, एवढं आमच्यात धमक आहे.
गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांची आर्थिक वाहिनी म्हणून आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याला ओळखलं जातं. आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये अनेक चढ उतार आलेले आहेत, अनेक राजकीय संघर्ष पाहायला मिळालेले आहेत, अनेक युती महायुती आणि अनेक संघटनेच्या माध्यमातून कारखान्यावर अनेक प्रसंग विविध आपल्याला पाहायला मिळाले आहेत. आणि आज एक वेगळ्या प्रसंगाला गडहिंग्लजकरांना किंवा गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. दोन वर्षापूर्वी जी निवडणूक झालेली होती, ज्या संचालकांना निवडून दिलेलं होतं आणि दोन वर्षे जे कारभार करत होते त्यापैकी सहा संचालकांनी आज शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि सदरचा राजीनामा हा पॅनेल प्रमुख हसन मुश्रीफ यांच्याकडे देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. माझ्या मागे पाहू शकता हे सहा संचालक इथे जे आहेत, कामगार नेते होते आणि आता विद्यमान संचालक आहेत अशोक मेंडुले, त्यानंतर सतीश पाटील आहेत, त्यानंतर कारखान्याचे व्हाईस चेअरमन जे आहेत प्रकाशरावजी चव्हाण यांनी देखील हा निर्णय घेतलेला आहे, त्यानंतर भाई पताडे आहेत, विद्या विद्याधर गुर्बे आहेत, काँग्रेसचे नेते आणि संचालक आहेत ते, आणि अक्षय पाटील, असे ह्या सहा जणांनी आज निर्णय घेतलेला आहे की आपण राजीनामा द्यायचा आहे आणि राजीनामा देण्याचे कारण देखील त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलेले आहे. आपण संचालकांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं राजीनामा देण्याचं कारण काय आहे आणि पुढं भविष्यात या कारखान्याची वाटचाल कशी असेल, कसा असेल तुमची इथून पुढची ह्या सहा संचालकांची वाटचाल. तर विद्याधर गुर्बे आहेत आपल्याबरोबर पहिल्यांदा. तर गुर्बे सर, सहा जणांनी आपण राजीनामा देण्याचा धाडसी निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय कशासाठी, कशा असेल भविष्य कारखान्याचं आणि आपलं?
डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये या गडहिंग्लज तालुक्यातील तमाम पंचवीस हजार लोक सभासदांनी या ठिकाणी एका विश्वासानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर शहापूरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या पॅनेलची रचना झाली आणि म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदा एवढ्या मताधिक्यानं हे पॅनेल निवडून आलं. आणि येत असताना त्याच्यातून एक दिसत होतं की लोकांचा विश्वास, म्हणजे अतिशय विश्वास या पॅनेलवर आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवतील अशी एक भूमिका त्या लोकांची त्यामागची होती. पण कदाचित आम्ही देखील त्या ह्याच्यात फसलेलो आहे. आणि हे करत असताना डॉक्टर शहापूर साहेबांचा अनुभव हा डोक्यात घेऊन सगळ्यांना वाटत होतं की एक चांगला कारखाना चालवतील, पण जशी स्वप्न त्यांनी दाखवली तशी प्रत्यक्षात कुठलीही स्वप्न तिथं किंवा साकारताना आम्हाला दिसलेलं नाही. हे करत असताना के डी सी बँकेनं दिलेलं कर्ज असेल, त्याचा केलेला दुरुपयोग असेल, केलेली चुकीच्या पद्धतीनं खरेदी असेल, त्या खरेदीमध्ये नाहक म्हणजे अगदी दहा कोटी रुपयाचा अगदी काही गरज नसताना या ठिकाणी खरेदी केलेली आहे. कामगारांच्याबद्दलचा असणारा त्यांचा वाद असेल, त्यांचा जो आता दोन वर्षाचा जो कार्यकाल आहे तो वादग्रस्त असाच कार्यकाल या ठिकाणी डॉक्टर शहापूरकर साहेबांचा दिसतो. त्यांना एक हाती सत्ता म्हणजे मालकी दिल्यासारखं वाटते. त्यांच्याबरोबर असणारे दहा संचालक हे माझेच आहेत आणि माझंच ऐकलं पाहिजे अशा भूमिकेतून त्यांच्यावरसुद्धा या ठिकाणी दडपण आणायचं काम ते करत असतात. त्यांची भूमिकासुद्धा त्यांना ते या ठिकाणी बोर्डामध्ये मांडू देत नाहीत. मी म्हणतोय म्हणून अशी ही भूमिका त्यांची आहे. आणि एखादी गोष्ट सांगत असताना मुंगेरीलाल की हसीन सपने जसे दाखवले जातात त्या पद्धतीने या ठिकाणी ते दाखवतात, जणू काय काहीतरी वेगळा स्वर्ग इथं अवतरणार आहे काय काय अशी भूमिका त्यांची या ठिकाणी दिसत असते. पण तसं कुठलीही भूमिका या ठिकाणी नाही, कर्ज घेण्यापासून असो किंवा खरेदी करण्यामध्ये असो, डॉक्टर शहापूरकर साहेबांच्यावर ज्या विश्वासानं आम्ही सर्व संचालकांनी विश्वास ठेवला होता त्या विश्वासाला ते काडीमात्र पात्र नाहीत. प्रत्येक गोष्टीत वाद होण्यापेक्षा आम्ही एक विचार केला की अंतर्गत ह्या वादापेक्षा आपण एका भूमिकेवर आलो, कारण मध्ये झालेल्या खर्चाच्या बाबतीत असेल आम्ही तक्रार देखील आम्ही सहा जणांनी सात जणांनी केली होती, त्याचं ऑडिटसुद्धा आता चालू आहे. ते ऑडिट होऊ नये म्हणून या ठिकाणी शहापूर साहेबांनी कारखान्याचं अखंड दप्तर या ठिकाणी कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदा गायब केलेलं होतं. आणि हे करत असताना गेल्या दहा महिन्यात आम्हाला एकाही मिटिंगचं या ठिकाणी प्रोसिडिंग मिळालं नाही. आम्ही वारंवार तक्रार करून देखील या ठिकाणी प्रोसिडिंग मिळालं नाही. ही तक्रार केल्यानंतर ते प्रोसिडिंग रखवायचं काम या ठिकाणी करताना दिसत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तीनशे कोटी कर्ज आणतो म्हणून सांगून गेले दोन महिने तारीख पे तारीख देताना या ठिकाणी दिसत आहेत. कुठलाही नियोजनबद्ध कारभार या ठिकाणी त्यांचा दिसत नाही. सर्व सगळं काही नियोजन शून्य आहे. त्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून आम्ही या ठिकाणी आज राजीनामा द्यायची भूमिका आमच्या पॅनलचे पॅनल प्रमुख आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्याकडे द्यायची आज आम्ही सर्वांनी भूमिका घेतली.
नियोजन शून्य कारभार जो आहे हा शा डॉक्टर शापूरकरांचा चालू आहे, त्यालाच कंटाळून हा राजीनामा दिला असं विद्याधर गुर्बे यांनी सांगितलेलं आहे. तर भाई, काय नेमकी परिस्थिती आहे, राजीनामा देताय, काय राहील भविष्य कारखान्याचं?
आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकोणीस संचालक निवडून आलो. खरं जो चाललेला भ्रष्टाचार याला कंटाळून आम्ही साहेबांनी वेळोवेळी दहा मिटिंग घेतल्या. साहेबांच्या समोर सांगायचं सगळं आम्ही व्यवस्थित करतो, सगळ्यांना विश्वासात घेऊन करतो, तसा काय विश्वास आजपर्यंत दिसलेला नाही. त्या भ्रष्टाचाराला कंटाळून आम्ही राजीनामा देतोय. आम्ही पळून जाणारी नाही. जर आम्हाला वेळ प्रसंग पडला तरी आम्ही कारखाना हा चालू करूनच दाखवणार ह्या वर्षी, एवढं आमच्यात धमक आहे.
तुमच्यामध्ये धमक आहे बोलताय, पण राजीनामा देऊन बाहेर पडताय, प्रश्न सुटणार का?
राजीनामा आम्ही आमच्या नेत्याकडे द्यालोय. जर हे असाच कारभार चालला तर आमचा साहेबांनी राजीनामा मंजूर करावा. आम्ही पळून जाणारे लोक नाही आहे. जर ह्याच्यात काय अडचण आली किंवा चेअरमन साहेब बाजूला पडले तरी आम्ही हा कारखाना चालवून स्वतःच्या म्हणजे वैयक्तिक आमच्या पुण्याईन वडिलांच्या तेन आम्ही ह्याच्यात पैसे आणून गुंतवून आम्ही हा कारखाना चालू करणार.
तर चव्हाण साहेब, आपण कारखान्याच्या या इतिहासामध्ये व्हाईस चेअरमन बराच काळ राहिलेला आहात. कारखान्याचे कामगार नेते ते व्हाईस चेअरमन पदापर्यंतची आपली मजल आहे. अनेक अनुभव तुमच्या पाठीशी उभे आहेत. अशा परिस्थितीत आपण आता हा सहा जणांनी राजीनाम्याचा निर्णय घेतला आहे. कसं राहील सभासदांची, शेतकरी सभासदांची इथून पुढची ही दिशा कारखान्याची, आणि काय वाटतंय आपण राजीनामा दिल्यानंतर प्रश्न सुटणार आहे का?
मी या कारखान्याचं एकूण तीस वर्ष संचालक आणि वीस वर्षे व्हाईस चेअरमन म्हणून काम करत आलो. पण अशा ह्या शापूरकरसारखा माणूस माझ्या ह्या वीस वर्षाच्या काला कालावधीमध्ये मला दिसलेला नाही. विश्वासानं जो कारखाना चालवला पाहिजे, विश्वासानं संचालकांच्या मंडळासमोर घेऊन विषय मंजूर करायला पाहिजेत, ते कुठलेही विषय संचालकांच्या मंडळासमोर घेतलेले नाहीत. दोन वर्ष तीन वर्षात कारखाना शून्य कारभार करत असून भ्रष्टाचाराशिवाय दुसरा या कारखान्यामध्ये काही केलेलं नाही. हा कारखाना नक्की डब घायला आणून हा कारखाना बंद करण्याच्या अवस्थेत आणलेला असल्यामुळं आम्ही हे सहा सात संचालक तक्रारी याच्यापूर्वी केलेली होती. मुश्रीफ साहेबांच्याकडे आमचे नेते माननीय आमदार मुश्रीफ साहेब यांच्या पॅनलमधून यांनी आम्हाला तिकीट देऊन आम्हाला निवडून सगळ्या पॅनलला निवडून आणण्यासाठी अहोरात्र काम करून निवडून आणलं. पण तो कारखान्याचा कामकाज करणारा जो प्रमुख ज्यांच्याकडे ही सत्ता गेली आहे तो कारखाना शेवट सगळ्या कुठल्याही संचालकांना विश्वासात न घेता कामकाज चालू आहे. तेव्हा त्याला कंटाळून आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे आम्ही सगळे संचालक मंडळ राजीनामा देत आहोत. आम्ही वारंवार संचालकां सभासदांच्यासाठी मांडली की की ह्या सभासदांनी गेली दहा दहा हजार रुपये शेअर भाग भांडवल आमच्याकडे आहे, त्यांना साखर द्यावी, देणे द्यावी, तरीसुद्धा तो ऐकायला तयार नाही, तो कुणाचंच ऐकत नाही. म्हटल्यानंतर आम्ही आम्ही निर्णय घेतला की रोज उठून तिथं भांडणं न करता आपण मुश्रीफ साहेबांच्याकडे आमचे नेते काय निर्णय घेतील त्यांच्यासमोरसुद्धा दोन चार मिटिंगा झाल्या, पण त्या मिटिंगाचा त्याच्यावर काय परिणाम होईना म्हणून आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे, आमचे नेते मुश्रीफ साहेब आहेत, त्यांनी निवडून आम्हाला आणलेले आहेत, त्यांच्याकडे आम्ही राजीनामा दिलेले आहेत, त्यांनी पुढचा निर्णय आम्हाला सांगावा, त्याप्रमाणे त्यांचा हक्काचाल करावी.
दोन वर्ष झाल्या निवडणुका होऊन, दोन वर्षात असं काय डॉक्टर शापूरकरांनी चुकीचं व्य- गैरव्यवहार केलेला आहे तिथे? तुम्ही तक्रार देखील या संदर्भात आपण साखर आयुक्तांच्याकडे केलेली होती, त्या तक्रारीचं देखील काय झालं?
त्या तक्रारीचा आत्ता व्हेरिफिकेशन म्हणजे तपासणी चालू केलेली आहे, पण ज्या कारणा ज्या कारणासाठी पंचावन्न कोटी दिले होते त्या कारणासाठी ते पैसे न वापरता दुसऱ्याच कारणासाठी वापरले. आता उदाहरणं सांगितलं तर तुम्हाला डिस्टलरीचं काम न काढता साडेचार कोटी एका कॉन्ट्रॅक्टरला दिले, बोर्डात त्याचा ठराव नाही किंवा आमची मान्यता नाही. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे तक्रार अर्जसुद्धा दिला की हे साडेचार कोटी दिला त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, याची जबाबदारी सर्वस्वी तुझी राहील असं त्याला सांगून आम्ही तक्रारसुद्धा अर्ज दिला, तरीसुद्धा तो काही ऐकायला तयार नाही. त्यामुळं त्यांनी आम्ही हे आणि कामगारांच्याबद्दल काही त्याची सहानुभूती नाही, कामगारांच्या पगारासंदर्भात काही बोलत नाही, बसलेल्या कामगारांच्या संदर्भातसुद्धा पैसे थोडे का असणार त्यांना द्यावेत अशी आमची विचारसरणा बोर्डात म्हटल्यानंतर त्यांचा विचार अजिबात करायला तो तयार नाही. आत्ताच्या कामगारांचं जवळजवळ वीस दोन महिने साठ चाळीस प्रमाण जर ठरवूनसुद्धा तो काही पैसे द्यायला तयार नाही. त्यामुळे आम्ही हा निर्णय शेवटला घेतलेला आहे.
साहेब, काय चुकीचे निर्णय घेतले त्यांनी आणि काय कारभार केला त्यांनी?
खूप सगळे निर्णय जवळजवळ चुकीचे, बोर्डासमोर कधीच कुठला विषय त्यांनी आणून मंजूर करून घेतलेला नाही. तुम्हाला सांगतो, आता एवढं सर्व पंचावन्न कोटीचा व्यवहार जो झाला तो बोर्डासमोर कधीच त्यांनी प्रत्यक्षात आणलेला नाही. त्यांनी स्वतःच्या मनमानी कारभाराप्रमाणे टेंडर देताना, कुणाला कॉन्ट्रॅक्ट देताना, कुणाला पैसे देताना कुणाला कधी बोर्डाची त्याला मंजुरी नाही घेतली, स्वतःच्या मनमानी कारभाराने दिले. जो माणूस काम करतोय त्याच्यासाठी विरोधात आहे. कारखाना हा चालू राहिला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहणार. कारखाना हा चालू राहिला पाहिजेत, कामगारांचं भलं झालं पाहिजेत ह्या उद्देशानं आपण सातत्यानं प्रयत्न करत राहणार. ह्यो जरी समजा पैसे आता तीनशे कोटी आणतो म्हटला तर तीनशे कोटी आणले नाही, आणला नाही तरीसुद्धा आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊन हातापाया पडून परत कारखान्याला पैसे उपलब्ध करून देऊन ह्याला घालवून परत कारखाना चांगल्या पद्धतीनं चालू करून दाखवू अशी आम्ही ग्वाही देतो.
तीनशे कोटी नेमकं प्रकरण काय आहे? गेल्या दोन तीन महिन्यापासून गाजते.
अरे तीनशे कोटीकडनं दहा आठ टक्के व्याजानं आणतो म्हटल्यानंतर आम्ही एकमुखी ठराव करून दिला. सगळ्यांनी कुठल्याही संचालकाने त्याच्यावर तक्रार न करता एकमुखी तीनशे कोटी जर कारखान्याला मिळत असतील, आठ टक्के व्याजानं जर मिळत असतील तर ते चांगलं आहे. त्यामुळे आम्ही केलं. मग आता केली दोन महिने झाले, तो आज येणार उद्या येणार. आता इतर कारखान्यांच्या तोडणी वाहतूक यंत्रणेचे करार चालू झाले, लोकांना पैसे द्यायला, तर आज येतो आणत्यात, आठ दिवसानंतर येतात, पंधरा दिवसानंतर येतात, असे तीन चार वेळा. मग परवाच्या तर पंधरा तारखेला त्यांनी शेवटची मुदत दिली होती, पंधरा तारखेपर्यंत शंभर टक्के कोणत्याही परिस्थितीत आणतो. पंधरा तारखेला आम्ही त्यांना स्वतः मी स्वतः फोन केला, डॉक्टर साहेब पंधरा तारीख झाली, आज काय करायचं आहे, आणि एक आठ दिवस जाऊन दे नंतर बघू, असं म्हणत ढकलत करत आणलेलं आहे. मग कारखाना चालू राहणार का? चालू राहणार नाही कारखाना. कारखाना हा चालू ठेवणार आम्ही. आम्ही जरी राजीनामा दिला, आमच्या नेत्याकडे दिला, त्याच्या ह्या कारभारामुळे राजीनामा दिला, साहेब तुम्ही काय निर्णय घ्यायचं घ्या, नाहीतर ह्याला काहीतरी व्यवस्था याची करायला पाहिजे, असं ठरवून आपण केलेलं आहे.
तुम्हाला सहा संचालकांचा याच्यामध्ये स्वार्थ नाही, फक्त सभासदांच्या हितासाठी राजीनामा दिला असं म्हणणं आहे.
नक्की कामगारांच्या आणि स सभासदांच्यासाठी आमचा हा निर्णय आहे. कारखाना चालू राहायला पाहिजेत, कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजेत, ह्या विषयावर आम्ही ठाम आहोत.